नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सूर्याला अर्घ कसे द्यावे, योग्य पद्धत, मंत्र, अर्घ दिल्याने फायदे काय होतात. बघा, हिंदू संस्कृतीत पूजापाठाला विशेष असं महत्त्व आहे किंवा स्थान आहे. आपण भगवान गणेश, माता लक्ष्मी, विष्णू भगवान, शंकर यांची ज्याप्रमाणे आपण पूजा करतो त्याचप्रमाणे भगवान सूर्याची पूजा करण्यालाही विशेष महत्त्व आहे आणि हे दिले गेलेले आहे. भगवान सूर्य अशी एकमेव देवता आहे जी आपल्याला नित्यनेमित त्यांचे दर्शन देत असते आणि पूर्ण संसारालाही प्रकाशित करत असते. पहाटे लवकर उठून स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ देणे किंवा जल अर्पण करणे ही परंपरा अगदी प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. नित्यनेमित सूर्याला जल दिल्याने आपली आत्मशुद्धी तर होतेच, आपलं आत्मबलसुद्धा वाढते, आपल्या जीवनात सुख समृद्धी येते, चांगले आरोग्य लाभते आणि आपली प्रगती आणि व्यवसाय असो, नोकरी असो, यामध्ये दिवसेंदिवस तुमची प्रगती होत जाते. सूर्याला अर्घ कसे द्यावे, का द्यावे, अर्घ देण्याची योग्य पद्धत कोणती, अर्घ देताना कोणता मंत्र बोलला जातो, पाण्यात कुठली वस्तू टाकायची, अर्घ दिल्याने काय फायदे होतात, याची आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सूर्याच्या पूजेमध्ये तांब्याच्या वस्तूंना विशेष असं स्थान आहे, म्हणून सूर्याला अर्घ देताना तांब्याचा कलश तुम्हाला वापरायचा आहे. तांब्याचा कलश नसेल तर तुम्ही तांब्याचं छोटंसं पंचपात्र घेतलं तरीही चालेल. बघा, कलशामध्ये स्वच्छ जल भरून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कुंकू टाकायचं आहे, थोडे तांदूळ टाकायचे आहेत, लाल रंगाचं फूल जास्वंदाचं असेल तर गुलाबाचं असेल, म्हणजे जे काही लाल रंगाचं फूल असेल ते तुम्ही टाकलं तरीही चालतं. सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचं, स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावे, नंतर सूर्याला अर्घ द्यायचे आहे. मग सूर्योदय साधारणतः 7-7:15 दरम्यान होतो. सकाळी जर त्याच वेळेस आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ द्यायचे असेल तर सूर्याला अर्घ देताना पूर्व दिशेकडे तुमचं तोंड असेल या पद्धतीने उभे राहायचं. आपले दोन्ही हात वर करून म्हणजे आपल्या डोक्याच्या वर ते दोन हात न्यायचे आणि पहिले पाहिजे कलश पकडून पद्धतीने पाहून सूर्याकडे बघत आपल्याला मंत्र बोलून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना ओम सूर्याय नमः किंवा ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र 11 वेळा बोलायचा आहे. सूर्याला अर्घ देताना जे जल खाली पडत असतं त्या जलातून जर तुम्ही सूर्याला पाहिलं तर उत्तमच, पण सूर्याला अर्घ देताना जल खाली पडत असतं जमिनीवर, त्या जमिनीवर कुणी पाय ठेवणार नाही अशा ठिकाणीच तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचं आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे.
जल अर्पण दिल्यानंतर स्वतःभोवती 3 वेळा आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, त्यांची शैक्षणिक प्रगती होत नसेल तर अशा वेळी अर्घ देण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला निळ्या शाईचे 2-3 थेंब टाकून ते पाणी किंवा जल मुलांना द्यायला सांगावे. सूर्याला यामुळे त्याची शैक्षणिक प्रगती तर नक्कीच होते, तसेच आपल्या काही वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तर त्यासुद्धा या कमी होत असतात किंवा विवाह लवकर जुळत नसेल मुला-मुलींच्या अशा वेळी तर महिलांनी किंवा पुरुषांनी दोघांनी दिले तरीही चालेल. अर्घ द्यावे सूर्याला आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि मग ते जल सूर्याला द्यावे. यामुळे काय होतं तर आपल्या जीवनातील किंवा आपल्या आयुष्यात जे काही अडचणी अडथळे आहेत ते दूर होतात. कुंडलीमध्ये जर समजा आपल्या पितृदोष असेल, वंशवृद्धी होत नसेल किंवा झालेली संतान काही जणांची मृत्यू पावत असेल, अशा वेळी सूर्याला अर्घ देताना पाण्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि काळे तीळ मिक्स करून ते पाणी सूर्याला अर्घ द्यावे किंवा जल द्यावे. आरोग्य चांगलं राहत नसेल किंवा तब्येतीच्या काही तक्रारी असतील तर ते दूर होण्यासाठी सूर्याला जल देण्याच्या पाण्यामध्ये लाल चंदन टाकून त्याने जल द्यावे. यामुळे आरोग्याच्या तक्रारी बऱ्यापैकीच दूर होतात. नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये अडथळे येत असतील किंवा अडचण येत असतील, तुम्ही समजा इंटरव्ह्यूला जात असाल, तुमचं काम होत नसेल, तुम्हाला जॉब मिळत नसेल तर अशा वेळी जल देण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला लाल कुंकू आणि लाल रंगाचं फूल टाकून हे सूर्याला अर्पण करायचं आहे. बघा, त्या पाण्याने काय होतं तर सूर्याला नित्यनियमित अर्घ द्या, तुम्हाला सफलताही नक्कीच मिळेल. कुंडलीमध्ये सूर्यग्रह तुमचा अगदी कमजोर असेल तर त्याला मजबूत करण्यासाठी रविवारच्या दिवशी तांब्याच्या वस्तू, लाल कपडे, गहू, गूळ, लाल चंदन अशा वस्तूंचे आपल्याला दान करायचे आहे. असे केल्याने काय होतं तर कुंडलीतील जे सूर्यास्त दूर होऊन सूर्योदय नक्कीच होईल. सूर्याला जल देण्याचा सगळ्यात उत्तम काळ म्हणजे सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान आहे, कारण हा काळ एकदम सूर्य शांत असतो, त्यामुळे आपल्याला जल देताना काही त्रास होत नाही, कारण नंतर सूर्य हा अधिक उष्ण होत जातो आणि मग आपल्याला जल द्यायलाही त्रास होतो. सूर्याला अर्घ किंवा जल देताना लाल वस्त्र किंवा पांढरे वस्त्रच परिधान करावे. सूर्याला अर्घ देताना म्हणजे सूर्याला जर आपण अर्घ किंवा जल देण्याचे फायदे बघा, नोकरीमध्ये प्रगती होते, आत्मविश्वास वाढतो, सूर्याचा प्रकाश आपल्या शरीरावर पडतो आणि आपण ऊर्जावान बनत असतो आणि आपल्यातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होत असते आणि आपण सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये जागृत होत असते. सूर्यकिरणामध्ये व्हिटॅमिन डी असतं, त्यामुळे आपली हाडंसुद्धा मजबूत होतात.
सूर्यकिरण आपल्या शरीरावर पडल्यामुळे त्वचा चमकदार बनते आणि त्वचा रोग दूर होतो. सूर्याला अर्घी दिल्याने 9 ग्रहांची कृपाही आपल्यावर राहत असते. कुंडलीमध्ये शनिदोष असेल तर तो सुद्धा नित्यनियमित सूर्याला जल दिल्याने तो सुद्धा दूर होत असतो. जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद येऊन मान सन्मान मिळतो. व्यावसायिक आणि व्यापारामध्ये तर सफलता मिळूनच जाते आणि हृदयरोगाच्या संभावना सुद्धा कमी होऊ लागतात. चांगले आरोग्य लाभतं. आपली कुंडलीमधील सूर्यग्रह हा कमजोर असेल तर तो सुद्धा मजबूत होत असतो. सूर्याला सिंह राशीचा सूर्याला सिंह राशी मानले जाते. सूर्याचा ग्रह म्हणून राशीवर काही ना काही प्रभाव होत असतो. सूर्यपूजा केल्याने, सूर्याला अर्घ दिल्याने किंवा जल दिल्याने नऊही ग्रह मजबूत राहतात. सूर्यनारायण अशा प्रकारे सूर्याला अर्घ कसे द्यावे किंवा पाणी कसे द्यावे, योग्य पद्धत, मंत्र, अर्घ दिल्याने फायदे काय होतात हे सगळं मी सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.